नमस्कार मैत्रिणींनो, मी माधुरी, Madhuri's Cooking and Lifestyleमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. तर आज आपण बनवणार आहोत आपल्या सगळ्यांच्या आवडत्या जेवणातील आत्मा म्हणजे वरण भात. तर सर्वात आधी मी एक वाटी तांदूळ घेतलेले आहे आणि साधारणपणे अर्धी वाटी डाळ घेतलेली आहे. तर सगळ्यात आधी डाळ तांदूळ आपण स्वच्छ 3 ते 4 पाण्याने धुवून घेणार आहोत. तर मी 3 ते 4 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि आता कुकरच्या बेसला आपण पाणी घालून घेणार आहोत आणि त्यानंतर डाळ तांदळाचे डबे आपण त्यामध्ये ठेवून घेणार आहोत. तर साधारणपणे अर्धी वाटी डाळीसाठी एक वाटी पाणी आपण घालून घेणार आहोत आणि त्यानंतर एक वाटी तांदळासाठी साधारणपणे 1.5 वाटी पाणी आपण ह्यामध्ये घालून घेणार आहोत. आता यामध्ये मी अर्धा चमचा हळद घालून घेतलेली आहे आणि आपण थोडासा हिंग यामध्ये घालून घेणार आहोत. ह्यामुळे वरणाला खूप छान चव येते. आता तांदळाचा डबा देखील कुकरमध्ये ठेवून घ्यायचा आहे आणि पाणी घालून घ्यायचं आहे. प्रत्येक तांदळाचा पाण्याचा अंदाज कमी जास्त होऊ शकतो. तांदळाला पाणी किती लागतं हे आपल्याला माहीत असतं, त्यानुसार पाणी यामध्ये ॲड करायचं आहे. आणि आता याच्या साधारणपणे 4 शिट्ट्या आपण करून घेणार आहोत. तर इथं मी आंबेमोहर तांदूळ वापरला आहे. तुमच्या घरात जो अवेलेबल असेल तो तुम्ही वापरू शकता. मला पाणी थोडंसं कमी वाटतं आहे म्हणून मी परत पाणी यामध्ये ॲड केलेलं आहे. आता झाकण लावून 4 शिट्ट्या करून घेऊया. तर भात म्हणजे वरणाचा जीव. साध्या पांढऱ्या भातावर वरणाची धार सोडली आणि सोन्यासारखं तूप घातलं की खाणाऱ्याला खरं समाधान मिळतं. आता वरण छान शिजलं आहे, डाळ अतिशय मस्त शिजलेली आहे. याला मी आता हटून घेणार आहे. तर आमच्याकडे ह्या प्रोसेसला वरण हटून घेणं म्हणतात. तुमच्याकडे काय म्हणतात कमेंट करून नक्की सांगा. आणि अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे आज एकाच व्हिडिओमध्ये आपण साधारणपणे 2 प्रकारची वरणं बघणार आहोत. वरण मस्त हटून घेतलेलं आहे, ज्यामुळे काय होईल, आपलं जे गोड वरण आहे ते मस्त एकजीव होईल, नाहीतर एकीकडे डाळ आणि एकीकडे पाणी होतं. आता हळद घालून घेतली आहे आणि ह्यातलंच थोडंसं वरण मी आता गोळा वरणासाठी साईडला काढून ठेवणार आहे. तीच तीच भाजी खाऊन जर खूप कंटाळा आला तर हे गोळा वरण नक्की बनवून बघा. आता एका प्लेटमध्ये साधारणपणे मी एक पळी वरण काढून घेतलेलं आहे आणि याला मी आता साईडला ठेवणार आहे. तर हे गोळा वरण देखील खायला अगदी अप्रतिम लागतं. पोळीसोबत, भाकरीसोबत, भातासोबत, कशासोबतही खाऊ शकता. आणि आता जे गोड वरण करणार आहोत त्यामध्ये मी आवश्यकतेनुसार पाणी घालून घेतलेलं आहे. तर हे गोड वरण किंवा हिंगगुळाचं वरण करताना याची कन्सिस्टन्सी आपल्याला खूप पातळ करायची नाही आहे, मीडियम ठेवायची आहे, खूप घट्टही नाही आणि खूप पातळही नाही.
तर अगदी गावावरून आपण कुठून जाऊन आलो, खूप थकल्यासारखं झालं आहे, तर हार्डली 20 मिनटामध्ये वरण भात तयार होतो आणि हे खाऊन मिळणारं सुख ते तर विचारूच नका. आता वरण पातळ करून घेतलं आहे, त्यामध्ये हळद घातली आहे अर्धा चमचा आणि आता आपण त्यामध्ये घालून घेणार आहोत चवीपुरतं मीठ आणि त्यानंतर घालून घेणार आहोत हिंग. हिंग आपण शिजताना जरी घातला असला तरी आता परत घालायचा आहे. हिंगामुळे वरणाला चव छान येते आणि वरण पचायला हलकं होतं. आणि आता ह्या वरणाची टेस्ट अजून वाढवण्यासाठी आपण यामध्ये घालून घेणार आहोत थोडासा गुळाचा खडा. ह्यामुळे वरणाला खूप छान चव येते. याला गोडं वरण किंवा हिंग गुळाचं वरण असं म्हटलं जातं. तर आता हे छान मिक्स करून घ्यायचं आणि याला मस्त खळखळ अशी उकळी आणायची. जोपर्यंत वरण उकळते तोपर्यंत आपण गोळा वरण बनवून घेऊयात. ह्यामध्ये मी आपला घरातला काळा मसाला घालून घेतलेला आहे, लाल मिरची पावडर घातलेली आहे. आता चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि यामध्ये फोडणी न घालता कच्च्या तेलाचा वापर करायचा आहे. कच्च्या तेलामुळे याला एक वेगळीच चव येते. आणि आता आपण घालून घेणार आहोत बारीक चिरलेला कांदा आणि कोथिंबीर. कांदा टोटली ऑप्शनल आहे, तुम्ही खात नसाल, नाही घातला काहीच हरकत नाही. आणि थोडीशी कोथिंबीर घालायला विसरायची नाही, कारण कोथिंबीरीमुळे याला खूप छान चव येते. तर हे गोळावरण देखील खायला खूप मस्त लागतं. तर गोळावरण बनून तयार आहे, कोथिंबीर घातलेली आहे. आता हे वरण साईडला ठेवायचं आणि आपल्या वरणाला उकळी आली की नाही ते बघायचं. तर जोपर्यंत गोड वरणाला छान उकळी येत नाही तोपर्यंत त्याची चव काही जशी हवी तशी आपल्याला लागणार नाही. तर वरण अगदी मस्त उकळलेलं आहे आणि याचा घमघमाट तर अख्ख्या घरात सुटलेला आहे. तर वरण मस्त उकळलं आहे. आता आपण सर्व करून घेणार आहोत. गरम गरम भात, भातावर वरण, वरून तूप, सोबत लोणचं आणि लिंबू. साधी थाळी दिसायला किती सुंदर आणि खायला अप्रतिम आहे. खरं तर वरण भाताच्या थाळीत आपण फक्त जेवण नाही तर प्रेम आणि आपुलकी वाढतो. त्यातल्या त्यात आईच्या हातचा वरण भात म्हणजे वेगळीच जादू आहे. लहानपणी शाळेतून घरी आल्यावर मिळालेला हा वरण भात आजही आठवला की मन खूप आनंदी होतं. सण असो की उपासानंतरची भूक, वरण भात हा नेहमीच समाधान देतो. तर तुम्ही बघू शकता गरम गरम वरण भात, त्याच्यावर तुपाची धार, साईडला लोणचं आणि एक लिंबाची फोड. वाह क्या बात है. तर तुम्हाला वरण भातासोबत काय आवडतं, लोणचं, पापड की दही, कमेंट करून नक्की सांगा. तर ही साधी सोपी थाळी सर्व करून झालेली आहे. आज मी तुम्हाला एका व्हिडिओमध्ये गोळा वरण आणि गोड वरण ह्या दोनही रेसिपी दाखवलेल्या आहेत. तर मैत्रिणींनो, रेसिपी नक्की ट्राय करा, कशी वाटली ते कमेंट करून सांगा. माझे व्हिडिओ आवडत असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.